आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एक्केचाळीस पंचावन्न अडुसष्ट.
संगमनेर तालुक्यातील खांडगाव येथे अकरा मे दोन हजार पंचवीस चार रोजी सायंकाळी आरगडेमळा येथील महेश ज्ञानेश्वर आरगडे, वय वर्ष सत्तावीस, याच्या ताब्यातून संगमनेर शहर पोलिसांनी आठशे पन्नास ग्रॅम वजनाचा सात हजार सहाशे पन्नास रुपये किमतीचा गांजा जप्त केला आहे. पोलीस कॉन्स्टेबल अजित बाळुकुरे यांच्या तक्रारीवरून आरोपी महेश ज्ञानेश्वर आरगडे याच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर चारशे बेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, अंमली औषध द्रव्य मनप्रभावी पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क सह एकोणावीस ब दोन क प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास वंशी हे करत आहेत.
चलो. याला कोणत्या गाडीत?